सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण विधानसभा मतदारसंघात इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरत काँग्रेस पक्षाशी कोणताही संबंध नसलेले सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी हे दक्षिण सोलापूरचा दौरा करणार आहेत. परंतु सिद्धेश्वर कारखान्याची शिवणी पडल्यानंतर चर्चेत आलेले, सहानुभूती निर्माण झालेले काडादी हे विधानसभेसाठी इच्छुक झाले, ते दक्षिणचा दौरा करणार आहेत. काडादी यांना आशीर्वाद कोणाचा, सुशीलकुमार शिंदे की शरद पवार, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या खासदार म्हणून विजयी झाल्या. त्यानंतर विशेष करून दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या चार विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधून अपेक्षा वाढली. त्यामुळे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. या विजयानंतर खासदार प्रणिती शिंदे, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे किती निष्ठावंतांना न्याय देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. पण अचानक दक्षिणमध्ये काडादी यांची एंट्री झाल्याने इच्छुकांचा अपेक्षाभंग झाला आहे. धर्मराज काडादी यांनी काँग्रेसमध्ये योगदान काय दिले? त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी किती प्रयत्न केले? तसे पाहायला गेले तर काडादी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांचे समर्थक मानले जातात. असे असताना ते काँग्रेसकडून इच्छुक कसे झाले, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून शरद पवार हे सुशीलकुमार शिंदे यांचे राजकीय गुरु मानले जात असले तरी सुशीलकुमार शिंदे यांचे सोलापुरात असलेले राजकीय प्रस्थ पाहता त्यांनी राष्ट्रवादीला आजपर्यंत कधीही डोकेवर काढू दिले नाही. काँग्रेसमधूनच राष्ट्रवादीत गेलेले महेश कोठे, सुधीर खरटमल, UN Beria, Nalini Chandele यांनी किती राष्ट्रवादी वाढवला हा सुद्धा प्रश्न आहे. मग शरद पवारांना मानणाऱ्या धर्मराज काडादी यांना शिंदे स्वीकारणार का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.